AMRAVATI Lok Sabha मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राजक्ता पिल्लेवान ही रिंगणात असून काल प्रकाश आंबेडकर यांनी अमरावतीमधून प्राजक्ता पिल्लेवान यांना उमेदवारी दिली. यावेळी अमरावतीत वंचितच्या युवा उमेदवार प्राजक्ता पिल्लेवान यांनी पत्रकार परिषद घेत अमरावतीमध्ये चाळीस टक्के युवा मतदार आहेत, मात्र युवकांना राजकारणात संधी दिली नाही, त्यांचा केवळ उपयोग करून घेतला असा आरोप त्यांनी केला. तर विद्यमान खासदारने पाच वर्षात कोणत्याही प्रकारची विकास कामे केली नाहीत, शेतकरी आत्महत्या, मेळघाटमधील कुपोषण, विमानतळाचा मुद्दा मार्गी लावला नाही अशी टीका त्यांनी केली आहे.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो युवा पिढीला आणि शिक्षणाला महत्त्व देऊन या सगळ्या गोष्टींवर माझ्यावर म्हणजे एक विश्वास ठेवून माझ्यावर जो आशीर्वाद दिलेला आहे त्याच्यावर मी खरं उतरण्याचा प्रयत्न करणार. आणि त्याच्यानंतर अमरावती मतदारसंघातील जे कोणते मतदार आहेत लोकसभेतील क्षेत्रातील ते सगळं मागील दहा वर्षापासून त्रस्त आहेत आणि त्यातील युवा म्हणून आजपर्यंत कोणत्याच पक्षाने संधी दिलेली नाही आहे. चाळीस टक्के म युवा मतदार आहेत पण त्यांचा फक्त आणि फक्त मतदानासाठीच वापर केला जातोय. त्यानंतर जी बेरोजगारी आहे आणि बेरोजगारीवर काम करण्याचं एक मी कृषी कृषी शिक्षण घेतलं असल्यामुळे त्याच्यामुळे मला कृषी उद्योग म्हणून या क्षेत्रात कोणत्याच प्रकारचा उद्योग आहे नाही आणि बेरोजगारीला त्या अनुषंगानेच मार्गी लागायचा प्रयत्न माझा आहे. कृषी उद्योग म्हणून नक्कीच कृषी उद्योग म्हणून काहीतरी समोर आम्हाला प्रयत्न करायचाच आहे. त्यासाठी अनुषंगाने आम्ही जे काही प्रयत्न होतील ते करायचा प्रयत्न करूच. कोण जे कोणता उद्योग अमरावती मतदारसंघातील मेळघाट इथे कुपोषित असल्याचा खूप जास्त मोठा प्रभाव आहे. त्या त्या सगळ्या गोष्टींना मी लक्षात घेऊन सगळ्या गोष्टींना एक अभ्यास करून त्यांना मार्गी लागायचा प्रयत्न करणार. आणि बाकी गोष्टी ज्या एम I D सीचे जे सगळे कामं चाललेले आहे टेक्स्टाईल म्हणून आणि जी काही बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत इथे सगळ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या केल्या जातात. आणि त्याच्यानंतर आपण कुपोषितपणा जे मेळघाटात होत आहे त्याच्यावर सुद्धा लक्षात आपल्या इथे अजूनपर्यंत एअरपोर्टचं जे काम आहे अजून मार्गी झालेलं नाही, अजून पूर्णपणे त्याला पूर्णविराम आलेलाच नाहीये. कुठेच त्या गोष्टीला अजून पुढाकार दिला जात नाहीये, त्याचे काम अजून रखडलं गेलेलंच आहे. विद्यमान खासदारांनी आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे अ, विकास का काम विकास कामांना अजून मार्गी लावलेले नाही आहे. त्या अनुषंगाने मी लढाई लढून पुढे जाण्याचा प्रयत्न करते.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
हा तुमच्यासमोर आणलेला आहे. त्या दोन दिवसात तुम्हाला जे सांगतायत त्याच्या पुढचा जो प्रश्न धुंदी साहेबांचा होता की निश्चितच त्यांचं ध्येय धोरण ते तुम्हाला स्पष्ट करतील, प्रेस नोटच्या माध्यमातून देतील. आज एक तरुण तरुणी या संत गाडगे बाबा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जिल्ह्यात कोणीतरी उभं राहिलं पाहिजे. साहेबांचा जो प्रश्न होता की लोकसभाच का, ही निवडणूक आली, रिझर्व्ह सीट होती, ती कास्टमध्ये बसते, पक्षाच्या सर्व निकषामध्ये बसली म्हणून त्यांना ती उमेदवारी देण्यात आलेली आहे.
नहीं, नीलेश भाई, नीलेश भाई, सवाल ये नहीं है।
माझं नाव प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान. मी रहिवासी इथलीच आहे. माझं शिक्षण Tiwasa B S C agriculture Lalasaheb Deshmukh इथून झालं आणि एम एस सी मी बायोइन्फॉर्मॅटिक्स शिवाजी सायन्स कॉलेजमधनं केलं आहे. आणि सध्या मी इथलीच राहणारी. अजून काही बोलायचं? हे आजोबा नागपूर जिल्हा परिषदमध्ये शिक्षण आणि बांधकाम सभापती असल्यामुळे माझ्या रक्तात त्या गोष्टी असल्यामुळे बॅकग्राऊंडमध्ये माझ्या त्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यांनाच त्यांच्याकडनंच घेऊन मी पुढे इथे काम करायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी माझे प्रयत्न सुरूच आहेत.
पण AMRAVATI लोकसभा का डायरेक्ट लोकसभा क्यों नहीं नहीं सवाल ऐसा नहीं, सवाल ये है कि भाई आप डायरेक्ट चुनाव में जब राजनीति में उतरे तो डायरेक्ट लोक
AMRAVATI लोकसभा माझं शिक्षण इथेच झालं असल्यामुळे मी इथून काम करेन. सध्या मी ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर देणार. सगळ्यांना मी दिलखुश सगळ्यांना उत्तरं देणार. मी इथलीच आहे, त्यामुळे सगळे उत्तरं तुम्हाला मी चांगल्या प्रकारे दिलखुशप्रमाणे फॉर्म भरला की देणार.
नाही, पण आता पत्रकार परिषद तुम्ही घेऊन राहिला या जिल्ह्याच्या प्रश्न नाही, आता तुम्ही प्रेस घेऊन राहिले ना, या
मी आता मी सध्या काहीच तुम्हाला कोणत्याच प्रकारचे उत्तरं.
प्रेस घेऊन राहिले मग तुम्ही प्रेस कश
जिल्ह्याचे प्रश्न काय आहे? प्रश्न काय आहे?
नाही,
आणि वंचित आघाडीसाठी आपण कुठे म्हणजे ठीक आहे, बाकीच्या वंचित आघाडी नसून तुम्ही आंदोलन केले काही, ते ते सामाजिक कार्य सांगा तुमचं किंवा राजकीय कार्य सांगा. वंचितसाठी एखादं मोठं आंदोलनात तुम्ही सहभागी होता की वंचितच्या, ते सांगा ना आम्हाला.
जय भुवन ब्रिगेड म्हणून मी आहेच, काम करते आहेच. एक म्हणजे कॉलेज लेवलवर माझं काम चाललेलंच होतं आणि मी इथली पासआउट असल्यामुळे मला इथला दहा वर्षापासूनच मी राजकारण बघतीच आहे. त्यामुळे माझा इथे आवड असल्यामुळे मी त्याच्यात सहभाग मागील एक दीड वर्षापासून मी इथेच आहे.
त्या एक दीड वर्षात किंवा दहा वर्षात कधीच तुमचं नाव कुठेच आलेलं नाही. तुम्ही जे ब्रिगेड सांगता ते आमच्या काही इथल्या पत्रकाराच्या कोणत्या परिचयाची नाही की एखादं तुम्ही आंदोलन केलं असेल आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही कलेक्टरवर आले असेल. मग नाही, त्या ते त्यांना विचारलं, तुम्हाला नाही विचारलं.
एखादं आंदोलन केलं तर लोकसभा लढता येते का? सामाजिक कार्य म्हणा, आंदोलनात नाही, कुठल्या सामाजिक कार्य.
तुमची तुमची बारी येईल.
काल काल काल
नाही नाही मला
हा, तुमचे उमेदवार ते आहे, त्यांना उत्तर देऊ द्या ना तुम्ही.
प्रश्न तुम्हाला आहे.
त्या पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे म्हणून ते सांगतोय की तुम्ही जे प्रश्न विचारतात, काल नवनीत राणा काल भाजपमध्ये गेली, पहिले तिकीट दिलं, नंतर गेली.
उमेदवार आहे त्यांच्या, मी त्यांना प्रश्न केला. नवनीत प्र- प्रेस प्रेस नवनीत राणाची नाही.
पण आपण तिच्या विचार विचार काय तुम्ही असं वाटतं कोणीतरी पाठवलं असं होऊन राहिलं ते आज.
प्रेस नवनीत राणाची नाही, त्यांची आहे.
बोला.
हा?
कोणीतरी सांगितलं नाही मग तुम्ही हे प्रश्न विचारा. आजपर्यंत तुम्ही असे प्रश्न विचारले नाही. मी तुमच्यासोबत वीस वर्ष
तुमची प्रेस पहिली आणि माझी पहिलीच होऊन राहिली.
नाही नाही नाही.
तुम्ही माझ्या प्रेसले पहिलेच वेळेस फेस करू राहिले.
काही ग्रामीण भागात अ, अशा चर्चा रंगू लागल्या आहेत की लोकसभा निवडणूक झाल्यावर आपण शिवसेनेच्या बड्या नेत्यासोबत विवाह बंधनात अडकणार आहेत. ही गोष्ट खरी आहे का?
तर त्याचं उत्तर देऊ दे पहिले, माये पहिले मायाचं उत्तर देऊ दे. माझं उत्तर द्या ताई पहिले. हे काही करू द्या, तो वैयक्तिक आहे. तो वैयक्तिक.
स्थानिकच आहे ना.
त्यांचं एज्युकेशन नागपूरला झालेलं आहे.
नाही, माझं सगळं शिक्षण इथे AMRAVATI.
ती दुसरी माहिती पण सांगतो त्या अम-
किती वर्ष झालं AMRAVATI शिक्षण?
उमेदवार
तुम्ही काय म्हटलं, हा प्रश्न उत्तर आहे, असं काही तुम्ही हे घेऊ नका. त्याचा आम्हाला उमेदवार असून
ज्यांच्याकडे अ, ज्या ताकदीनिशी लोक सांगतात की पैशामध्ये पोहोचू शकतात, पण तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, वंचित बहुजन आघाडीची सभा आपण बघितलेली आहे. पूर्ण जिल्ह्यात वंचित आघाडीचं पक्ष संघटन आहे, संघटनेचे तालुकाध्यक्ष आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती, बूथ एल जे आपण लिस्ट देतो बूथची विधान याला उमेदवार अ, निवडणूक आयोगाला, ते पण आमच्या पोहोचलेले आहेत. पण वंचित आघाडीकडे वोटिंगच्या दिवसपर्यंतचा कार्यकर्ता आमचा बी एल ए पर्यंत प्रमुख आमचा रेडी आहे. संघटनेच्या भरोश्यावर वंचित आघाडी आजपर्यंत निवडणूक लढत आलेली आहे. संघटना आमची फार ताकदीने तयार आहे. आणि मग ते मेळघाट असेल, अचलपूर असेल, दर्यापूर असेल, या ठिकाणी सर्व आम्ही मतदान घेतलेलं आहे. मागच्या वेळेस पण निवडणूक लढलेली आहे, यावेळेस आहे. आणि यावेळेस उलट नवीन ताकदीचे तरुण बाळासाहेबांवर विश्वास वंचित आघाडीसोबत आहे, त्यामुळे मतात फार मोठा फरक यावेळेस पडणार.
प्राजक्ता ताई, तुम्ही पहिले जरा एकदा स्पष्ट करा, पहिले पाच प्रश्न कुठले सोडवाल जिल्ह्यातले जे तुमच्या दृष्टीने आवश्यक वाटते?
इतर पक्षांमध्ये आतापर्यंत एक युवा म्हणून चाळीस टक्के युवा मतदार आहेत इथे, पण आतापर्यंत कोणत्याही पक्षामध्ये एक युवा म्हणून कोणाला संधी दिली गेलेली नाही आहे. तर माझा हाच प्रयत्न राहील, त्यांचा फक्त मतदानासाठीच वापर केला जातोय. अजून युवा म्हणून त्यांच्या मतदानासाठी कुठेच काही त्यांना कुठेच संधी दिली गेली नाही आजपर्यंत. त्यामुळे माझा हाच आहे हेतू की बाळासाहेबांनी, सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मग त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या आशीर्वादानेच आणि त्यांच्या विश्वासावर मी खरं उतरण्याचं काम करेन. त्यांनी जे काही मला मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्यावरच मी चालायचा प्रयत्न करेन.
नाही, माझा प्रश्न
पहिले तर बेरोजगारीसाठी, सगळ्यात पहिले तर बेरोजगारीसाठी काम करा.
काय काय करणार? काय तुमचं मॉडेल आहे किंवा मतदारसंघामध्ये काय बेरोजगारांसाठी केलं जाऊ शकते याची काय तुमचं आकलन आहे?
पक्षाने जी काही युती ठरली
पक्षाचा विषय नाही हा.
हा पक्षाने हा फक्त तुमचं
तुमचं विजन काय राहणार?
त्या त्यांच्या विजननुसारच आम्हाला चालायचं आहे.
विजन काय आहे? तुम्ही लोकसभेला उभा
बेरोजगारीसाठी तुमचं विजन काय राहणार?
होतं की हा उमेदवार नेमका कोण आहे, म्हणजे वंचितच्या लोकांना तुम्ही विश्वासात घेऊन उमेदवार दिला नाही का?
स आपलं ते हॉलचं नाव काय, सखा मंगलममध्ये चार दिवसाआधी पक्षाची पूर्ण जिल्ह्याच्या कार्यकारिणीची मिटिंग झाली. त्यात नयनभाऊ पूर्ण मिटिंगला साक्षी होते. तिथं प्रत्येक तालुक्याची सर्व पदाधिकाऱ्यांना विचारण्यात आलं, सर्वांनी ठराव पास केला की पक्ष दिल तो निर्णय आम्हाला मान्य, पक्ष दिल तो उमेदवार आम्हाला मान्य. त्या सर्व पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष स्वतः हजर होते. जिल्हाध्यक्षाचे भाषण आहे, त्यात रेकॉर्डेड आहे आणि सर्व लाईव्ह टीव्हीवर अवेलेबल आहे. माझ्या फेसबुक चॅनल पूर्ण लाईव्ह सभा आहे ती.
ताई त्या दिवशी होत्या का सभेत?
हां, त्या दिवशी बोलत
सभेत सभेत होत्या का ताई?
नाही निलेश निलेश भाऊ, माझा प्रश्न असा आहे की असं असताना स्वागत आहे.
चालेल चालेल चालेल.
त्यांनी सांगितलं त्यांनी.
त्यांनी सांगितलं, कोणी सांगितलं?
निश्चितच पक्षाचं एक ध्येय धोरण आहे. पक्षात जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेनुसार ठराव घेतले जातात, ती प्रक्रिया पुढे जातात. या लोकसभेत तीन लोक इच्छुक होते. सिद्धार्थ भोजने इथे आहेत, शैलेश गवई हे इच्छुक होते आणि पिल्लेवानजी इच्छुक होते. महाराष्ट्रात उमेदवार देताना सर्व जाती धर्माचे दिले, त्यात महिला एक उमेदवार द्यायचा होता. आणि आम्ही आग्रह केला साहेबांना की AMRAVATI जिल्हा महिलांच्या राजकारणासाठी ओळखला जातो. इथे प्रतिभाताई पाटील होऊन गेल्या, जेवढे महिला खासदार होऊन गेल्या, उषाताई असतील चौधरी, अनेक. आणि महिलांच्या जिल्ह्यात आज आमचे दोन तीन आमदार आहेत, यशोमती ठाकूर आहे, सुलभाताई खोडके आहे. मग एक महिलांनी युवतींनी राजकारणाची नवनीतांना म्हटलं मी खासदार बोललो होतो, तर खासदार ऑलरेडी तीन झालेत, म्हणजे उषाताई झाल्या, नवनीतजी झाल्या. तर एका युवतीने राजकारणाची सुरुवात इथून केली पाहिजे, हा आमचा आग्रह तिच्याकडे होता. युवा आघाडीमध्ये सोशलमध्ये ते सातत्याने काम करायचे, त्यांची स्वतःची एक संघटना आहे युवा ब्रिगेड, त्याची पण माहिती तुम्हाला भेटेल. आणि आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे, काम काय केलं हे त्याच्या त्याच्या याच्यावर सर्व माहीत पडतं. आणि हा उमेदवार सर्वांनु संमतीनेच आहे. आणि वंचित बहुजन आघाडी आपण पूर्ण महाराष्ट्रात जर बघाल, उमेदवार देताना सर्व जातींचे निकष, पक्षांचे निकष घेऊन दिले जातात. आणि कोणाचं मेरिट डिमेरिट नाही. आज काल मला मुद्दामून तो पुन्हा विषय आला म्हणून सांगतो, कालपर्यंत नवनीत राणा भाजपमध्ये बोंडेंची जिल्हाध्यक्ष प्रेस मी पाहिली, उमेदवार देणार नाही, पोटेंची प्रेस आम्ही बघितली. आज ते काल उमेदवार डिक्लेअर झाला नंतर प्रवेश केला, तर निश्चितच असं होईल. तुमच्या लोकांचे मतं घेऊन आणि कुठंतरी जे विकास काम व्हायला पाहिजे होते त्या या जिल्ह्यात झालेले नाही. मग ते विमानतळ असेल, उद्योगधंदे असतील, स्कायवॉक असतील, ज्या मोठे मोठे प्रचार ज्या लोकांनी केले आणि आज ते मागच्या वेळची अनेक धर्माची जी मतं घेऊन ज्या मतावर त्यांनी लोकसभा मिळवली, त्यानंतर आज त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आज आमचा उमेदवार हा उच्च शिक्षित आहे, याच भूमीतला आहे आणि खऱ्या अर्थानं युवा आहे, म्हणून मोठ्या ताकदीनिशी या लोकसभेची चांगली कामं करण्याचं आमचं ध्येय आहे.
पक्षाचं धोरण सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं ते करून दाखवलेलं आहे. भंडारा गोंदियाला गजाननजी केवट ढिवर समाजाचे, गडचिरोली चिमूरला पांडुरंगजी मडावी यांना गोंड समाजाला उमेदवारी दिली. चंद्रपूर येथे राजेशजी बेले हे तेली समाजाचे उमेदवार दिले. वसंत राजारामजी मगर बुलढाण्याला हे माळी समाजाचे उमेदवार दिले. अकोला येथे स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहेत. अमरावती येथे जे आमचे उमेदवार आहेत प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान या बौद्धिस्ट समाजाचे आहेत आणि वर्धा येथून प्राध्यापक राजेंद्र साळुंके मराठा समाजाचे आहेत. यवतमाळ वाशिम येथून बंजारा समाजाचे सुभाष खेमसिंग पवार दिलेले आहेत. सातत्यानं वंचित समुदायासाठी बाळासाहेब आंबेडकरचे जे धोरण आहे या तिकिटीमधून तुम्हाला दिसत आलं की या ज्यावेळी राजकीय पक्ष आज फक्त मतांसाठी सांगतात की या समाजाने मतदान केलं पाहिजे, वंचित शोषित जे सत्तेपासून दूर राहिलेलं आहे त्या समुदायाला न्याय देण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी दिलेलं आहे. अमरावती जिल्ह्याच्या तीन दिवसाआधी झालेल्या मेळाव्यात सर्व जिल्ह्यांनी ठरवलं आणि तो ठराव करून राज्याकडे पाठवला आणि राज्याकडून ज्या समितीने ही नियुक्ती केली आहे त्या अनुषंगानं आपला उमेदवार आपल्या पुढे आहे. या पुढच्या काळात सातत्याने मीडिया आमच्यासोबत राहिलेली आहे. या लोकसभेत आपण ताकदीशी आमच्यासोबत राहावं आणि एक नवीन पर्याय लोकांना आपण वंचितच्या मध्ये देतो आहे एवढंच बोलतो. आपले प्रश्न तुमच्या.